मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा सर्वांचं MH19 न्यूजमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज 16 जून 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळांची पहिले दिवस होतं. त्याच अनुषंगाने संपूर्ण जे विद्यार्थी आहेत त्यांना पोषण आहाराचं नियोजन करण्यात आलेलं होतं. पोषण आहारामध्ये मटर पुलाव, खिचडी बरोबर एक स्वीट पदार्थ म्हणजे गोड पदार्थ त्यांना देण्याचं या ठिकाणी नमूद केलेलं होतं. पण मात्र बऱ्यापैकी शाळेमध्ये आमच्या निदर्शनास आलं होतं. आज बऱ्यापैकी अधिकाऱ्यांची व्हिजिट करत असताना आम्ही या ठिकाणी भेट पण घेतलेली आहे. त्यांना जे ते त्या ठिकाणी जे संपर्क साधला आहे किंवा जे शालेय असं जे नियोजन केलेलं होतं ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आमच्या प्रतिनिधींना कव्हर केलेलं आहे. मात्र एक जेव्हा तक्रार आम्हाला या ठिकाणी आढळून आली की लेकरांना कोणतेही गोड पदार्थ वाटप करण्यात आलेली नव्हती. आम्ही चौकशी केली, त्या चौकशीच्या अनुषंगाने आम्ही तळवी साहेबांची या ठिकाणी भेट घेतली. तर सरांनी जेव्हा त्यांची खात्री केली ठिकाणी विद्यार्थ्यांना कोणतेही गोड पदार्थ देण्यात आले देण्यात तत्काळ ज्या संबंधित जे सेंट्रल किचनवाले आहेत त्यांना त्यांच्या चौकशीचे देण्यात आलेले आहेत की त्यांच्या पूर्ण कारवाई करण्यात यावी त्यांच्यावर. आम्ही हा विषय त्यांच्यापर्यंत पोहोचवला. त्यांच्यापर्यंत ती गोष्ट नव्हती की सदरील या ठिकाणी शहरा भागामध्ये विद्यार्थ्यांना गोडच पदार्थ देण्यात आलेला नाही. मात्र ही छोटी गोष्ट नाही आहे. बऱ्यापैकी लोक समजत असतील की गोड नाही दिलं तर काय झालं. विषय तिथपर्यंत नाहीये. विषय हा आहे की जेव्हा शासनाने नियोजन केलेलं आहे मग ते विद्यार्थ्यांपर्यंत पोचले का नाही. प्रत्येक वेळेला शासन वेळोवेळी खर्च करत असते विद्यार्थ्यांवर, पण मात्र आपण जेव्हा बघू शकतात की बऱ्या प्रमाणात भ्रष्टाचार शाळेमध्ये होत असतात. पण मात्र ह्या छोट्याशा गोष्टीमुळे म्हणजे बऱ्यापैकी याच्यामध्ये गोंधळ होऊ शकतो, भ्रष्टाचार होऊ शकतो असा आम्हाला वाटते. नक्कीच याचा खुलासा पण आम्ही करणार आहोत. जे कोणी सेंट्रल किचनवाले त्यांची आम्ही या ठिकाणी प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आम्ही सरांना या विषयावर तक्रार दिलेली होती, त्यांना आमची तक्रार नोंद केली आणि आम्हाला हे पत्र देण्यात आलेलं आहे कारवाईचं. तर अशीच अधिकारी भुसावळ शहराला हवे असतील की जे ठळक मग या ठिकाणी कारवाई करतील आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करतील. तर आपण जे शालेय पोषण आहार विभाग त्या ठिकाणी आलो होतो आणि संपूर्ण विषय मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे. पुढचा जो विषय असणार आहे त्यासाठी आपण MH19 news सोबत जोडलेले राहा. बघा जरा MH19 news. धन्यवाद.